नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा दिवटा mangesh surve. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात की ते आपण काळवेळ बघून आपल्याला बाहेर काढाव्या लागतात, परंतु मग आपल्यावरती आरोप जेव्हा होतो त्यावेळेला मग त्याचं उत्तर देणं भागच असतं आपल्याला. आणि म्हणून मग मला वाटतं की आजचा व्हिडिओ केला पाहिजे मी. आणि मला वाटतं आजचा व्हिडिओ केल्यानंतर मला माहीत नाही की याच्यावरती माझ्या फेसबुक अकाउंट, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूबवरती काय फरक पडतो ते, पण नक्कीच निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो असं मला वाटतं. पण मला त्याचा काही फरक पडत नाही असं मला वाटतं, कारण ॲक्च्युली मला तर कुठनं पाच पैशाचं इन्कम तर कुठनं मिळत नाही आहे. आणि मला असं वाटतं की असं म्हणजे स्वतःवरती ब्लेम घेण्यापेक्षा आपण खरं स्पष्ट बोललेलं चांगलं असतं. आणि माझ्यावरती ब्लेम कधी कधी घेऊ शकणारच नाही, कारण मी असं कुठलंच वाईट काम करत नाही की ज्याच्यामुळे मला कोणी दोष द्यावा किंवा माझ्यावर कोणी आरोप ठेवावा कुठला. कारण आरोप ठेवणाऱ्याने एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा आपण दुसऱ्यावरती एक बोट दाखवतो दुसऱ्याकडे, तेव्हा चार बोटं आपल्याकडे असतात. हां, आणि तुमचं सिस्टम, तुमचं समाज हा किती गायागुजरा आहे ना, हे अख्खा जगा हे मला सांगायची गरज नाही आहे. ओके, तर मग विषय असा येतो की एकादशीच्या दिवशी, सॉरी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तुळशीचं लग्नाच्या दिवशी होतं, त्या दिवशी भोलाचा मृत्यू झाला. भोलाचा जेव्हा पोस्टमॉर्टम केला तेव्हा त्याच्यामध्ये 7 किलो प्लास्टिक आढळलं आणि अजूनपर्यंत 7 ते 8 सॅम्पल फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी त्याला घेऊन गेले तिकडं, त्याच्या म्हणजे ते बघण्यासाठी की त्याचा मृत्यूचं कारण काय ते. अर्थातच मला असं वाटतं की प्लास्टिकमुळे त्याचा मृत्यू झाला नसेल, कारण तिकडच्या लोकांनी असं सांगितलं की सकाळी रात्री संध्याकाळी चांगला होता तो इकडे, म्हणजे तो अचानक त्याचं पोट फुगलेलं नाही आहे, संध्याकाळी तो चांगला होता. आणि प्लास्टिक खाऊन कधी कुठला प्राणी मरत नाही, 90% 95% तरी ऑपरेशन करून तो आधी लक्षणं दाखवतो पोट फुगीची, मग ऑपरेशन करून ते प्लास्टिक बाहेर काढलं जातं. हा एक हे जरा थोडंसं सायन्स समजून घेतलं पाहिजे. हां, तर मग प्लास्टिक खाऊन तर त्याचा मृत्यू झाला नाही 100%. मग आता हे बाकीचे 5% जे राहिले त्याचा नाही, आता त्याचा त्या निष्कर्ष येईल बाहेरनं सायंटिफिक लॅबमधनं, तेव्हा माहिती पडेल. मग माझ्यावरती असा आरोप केला गेला सोशल मीडियावरती की तू त्याला माणसाळलंस, आणि तुझ्या घराजवळ तू त्याला थांबायला दिलंस किंवा तू तर त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला किंवा तुला सपोर्ट ज्यांनी केलं त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. तर ब्लेम करायला तुम्हाला काय पैसे पडत नाहीत ब्लेम करणाऱ्यांना. तर सांगायचा मुद्दा एकच की मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की माझ्या घराच्या आजूबाजूला जंगल आहे आणि जंगलामध्ये प्राणी ही सर्रास माझ्या घराजवळ आढळतात. आणि एखादा ब्लेम करताना आपण नुसता एखादा 1 मिनिटाचा व्हिडिओ बघितला की ब्लेम केला असा करून जमत नाही, त्याच्या मागची सगळी कारणं पण तपासावी लागतात आपल्याला. ओके, तर माझ्या घराच्या आजूबाजूला आणि विषयामध्ये असा महत्त्वाचा विषय असा येतो की हा आता ह्या गोष्टीला 4 दिवस जरी होऊन गेले, मग मी हा विषय अजून पण लोकांजवळ का मांडला नाही, हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर मी हा विषय लोकांजवळ का मांडला नाही ह्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. आता मागच्या वर्षी माझे 2 डॉग बिबट्याने नेले. 2 डॉगमधला एक डॉग म्हणजे असा होता की ज्याने मला पूर्ण देशामध्ये प्रसिद्धी मिळवून दिली, तो म्हणजे माझा बर्फी डॉबरमॅन डॉग. तुम्हाला माहिती आहे की तो गणपती बाप्पा मोरया पोस्टमध्ये जो डॉग होता तो दोन पायावर उभा राहून गणपतीच्या पाय म्हणजे हा पाय पाडताना तो तो फोटो होता. या डॉगने मला देशामध्ये भरपूर प्रसिद्धी मिळवून दिली. आणि मग तो डॉग पण मागच्या वर्षी माझा बिबट्याने नेला उचलून. म्हणजे बिबट्याने उचलून नेला उचलून तो. म्हणजे त्या 8 दिवसामध्ये 2 कुत्रे माझे बिबट्याने नेला. आत्ता पण त्याच्यानंतर माझे काही डॉग ऑफ झाले. म्हणजे मला वाटतं या वर्षभरामध्ये 3 ते 4 डॉग माझे ऑफ झाले. आत्ता पण हा व्हिडिओ करायच्या 4 दिवस अगोदर बिबट्याने 2 टर्कीचे माझे मोठे मोठे कोंबडे माझ्या छपरावरून उचलून नेला आणि 2 मांजरी पण नेला माझ्या बिबट्याने. पण मी तक्रार नाही कोणाची कुठे केली आणि या गोष्टीची कुठे वाच्यता पण कुठे केली नाही. वाच्यता का नाही केली? कारण मला या निगेटिव्ह गोष्टी लोकांना सांगायला आवडत नाही. पण केव्हा ना केव्हा तरी सांगाव्या लागतात त्या गोष्टी. फक्त कसं काय थोडा काळ वेळ बघावा लागतो. कारण सकाळ सकाळ या गोष्टी सांगणं, कारण एक तर रेंज नसल्यामुळे रात्री झोपताना आपल्याला ते व्हिडिओ आपल्याला अपलोड करून ठेवायला लागतात, ठेवायला ठेवतो आपण आणि सकाळपर्यंत व्हिडिओ पब्लिक होतो. आणि मग सकाळ सकाळ लोकांनी व्हिडिओ बघितला की लोकांचा मूड ऑफ होतो. आता यूट्यूबचं कसं होतं, यूट्यूबला आपण तो व्हिडिओ प्रायव्हेट करून अपलोड करून ठेवू शकतो आणि संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला आपण लोक जरा रिलॅक्स असतात त्यावेळेला आपण तो व्हिडिओ पब्लिक करू शकतो. ही सेटिंग आपण यूट्यूबला करू शकतो. त्याच्यामुळे मी हा यूट्यूबला व्हिडिओ टाकतोय. आणि याचं कारण एक पण हा पण एक विषय आहे की आपण व्हिडिओ करताना आपण सॉरी, तर मला एक कार्टीन तर आता विषय असा येतो की हा ज्यांनी ब्लेम केला तर मला एकच सांगायचं आहे की बी बी सॉरी की भोला सॉरी सांबर म्हणजे भोलाला पकडायला जेव्हा घ्यायला जेव्हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी इथे आले होते माझ्याकडे, त्यावेळेला त्याच्या 8 दिवस अगोदर भोला गायबच होता. म्हणजे भोला ॲक्च्युली भोला माझ्या गावाच्या पुढे मुरडव गाव आहे, मुरडव, आरवली, खेरशत, नंतर मग एगाव आणि कुटरं, ढोकबाव या 5-6 गावामध्ये भोला फिरायचा. तो कंटिन्यू माझ्याकडे राहत नव्हता इकडे. या 5-6 गावात तो फिरायचा. भरपूर लोकांनी त्याचे फोटोग्राफ मला पाठवले होते. म्हणजे सांगितलं पण होतं की आज इकडे आहे, उद्या तिकडे आहे, कोण कोण सांगायचं. आणि तर मी त्यांना एवढं सांगायचं की त्याची तुम्ही काळजी घ्या, त्याला फक्त कोणाकडनं इजा होऊन देऊ नये याची फक्त काळजी घ्या प्रत्येकाने. आणि सगळ्यांनी त्याचा सपोर्ट पण केला. म्हणजे कोणी त्याच्याकडनं कोणाकडनं त्याला इजा विजा काय झालीच नाही. लोक मला सांगायचे फोन करून की आज तू इकडे आहे, उद्या तिकडे आहे. आणि याचं कारण एकच की मी त्याची काळजी खूप घ्यायचो, पण आता 24 तास त्याला त्यासोबत मी राहू शकत नाही, 24 त्याला बांधून ठेवू शकत नाही, त्याला मी कुठे कोंडून ठेवू शकत नाही त्याला मी कुठे. त्याच्यामुळे मग माझं फक्त एकच काम होतं की तो जिकडे सिक्युअर आहे तिकडे त्याला राहू दे, कारण तो त्याचा ग्रुप शोधत होता आणि त्याचा ग्रुप त्याला भेटला का नाही मला माहीत नाही, परंतु कधी कधी जंगलात पण भेटायचा कधी कधी लोकांना तो. त्याच्यामुळे मग तो ॲक्च्युली तो कुठल्या ग्रुपच्या बरोबर असेल, पण त्या ग्रुपला माणसाची सवय नसेल, पण ह्याला माणसाची सवय असल्यामुळे हा कुठं जायचा नाही. अर्थातच भोलाचा मृत्यू केव्हा झाला असता, जेव्हा तो लहान असता होता तेव्हाच. परंतु जेव्हा एखादा जंगली प्राणी त्याचा पाठलाग करायचा तेव्हा तो माणसाच्या वस्ती साईडला जाऊन उभा राहायचा, वस्तीला जाऊन उभा राहायचा आणि त्याच्यामुळे तो अजूनपर्यंत जिवंत होता. तो आत्ता मेला हे हे हा ब्लेम करण्यापेक्षा तो एवढ्या वर्ष जिवंत राहिला हा पण एक पॉझिटिव्ह पॉईंट होता. तो वाईट वाटला तर मला खूप, तो मेला आहे तर मला खूप वाईट वाटते, कारण मी तुळशीचं लग्न पण नाही केलं. तुळशीचं लग्न मी नाहीच केलं यावर्षी, कारण त्या दिवशीच तो नाही का सकाळी ऑफ झाला होता. पण मी अजूनपर्यंत ह्या गोष्टीला 4 ते 5 दिवस होऊन गेले, अजून देवाची पूजा पण नाही केली मी. देवाला मी स्पष्ट सांगितलं की मी 12 दिवस सुतक पाळणार आहे म्हणून. तर 3 ते 4 दिवस डोकं माझं गरगरत होतं, पूर्ण डोकं माझं खूप जड झालं होतं. आणि मग हे डोकं जड व्हायचं माझं थांबलं केव्हा, ज्या दिवशी माझी ही ही डॉगी आता आहे ती आणि दुसरा एक डॉग माझा आहे, संध्याकाळी 4 वाजता बाहेर पडले आणि त्यांना रात गाव पूर्ण पालथं घातलं, शोधून गाव पालथं घातलं आणि ते मला डॉग भेटले पण नाहीत. म्हणजे मला खूप टेन्शन आलं या गोष्टीचं की आधीच भोला 4 दिवसापूर्वी ऑफ झाला आणि हे दोघं डॉग माझे बाहेर गेले. गावात सगळ्यांना चौकशी करतोय, गाडी घेऊन फिरतोय, अर्धी टाकी माझी पेट्रोलची खाली झाली. मी गावात सगळ्यांना विचारतोय, अरे कुत्र्यांना कुठे बघितलं काय, बघितलं काय? कारण काय होतं की वर्षाच्या 12 महिने 365 दिवस 24 तास जाल तिकडे बिबट्या असतो, हजर असतो. आणि हे कुत्रे गेले कुठे हाच मोठा मला भीती वाटत होती. आणि एकदम जे एक तास आधी संकट एवढं मोठं, आधीच एवढा लोकांना मानसिक त्रास भोला झाला होता आणि परत ह्या कुत्र्याने मला हैराण केलं आणि त्याच्यामुळे मी शोधून शोधून कंटाळलोच कुत्र्याने या पूर्ण. पण रात्री 12 वाजता तो कुत्रा दुसरा जो आता कुत्रा अंगावर माझ्या खेळत होता तो 12 वाजता रात्री आला आणि ही कुत्री सकाळी 2:45ला आली. मग त्या टेन्शनमध्ये हे टेन्शन माझं तो थोडीशी डोकेदुखी माझी थोडी कमी झाली बोलाची. आता ते आल्यामुळे पण अजूनपर्यंत मनातले विचार जातच नाहीत ना माझ्या मनामध्ये विचार ते आहेत ते आहेतच. परवा पण माझ्या बहिणीने मला फोन करून विचारलं की काय रे भोला, म्हणजे तिला तिला माहिती मुंबईला कळली, पण तिने मला डायरेक्टली विचारला नाही प्रश्न. तिने मला एवढंच फक्त प्रश्न विचारला की भोला दुसऱ्या वाडीमध्ये दिसला तर त्याला जाऊन घेऊन ये. पण ती मला माहिती होतं की तिला मला असं विचारायचं होतं की भोला मेला का जिवंत, पण डायरेक्टली मला तसं विचारलं नाही तिने मला. पण मी सांगितलं नाही, म्हटलं तो येईल म्हटलं स्वतः. मी मुद्दाम तिला खरं सांगितलंच नाही, कारण खरं कारण मलाच माहीत आहे त्याच्या मृत्यूचं कारण काय काय ते. त्याच्या पोटामध्ये 7 किलो प्लॅस्टिक आढळलं, त्याच्या पोटामध्ये अजून काही आहे दुसरं आहे का हे फॉरेन्सिक लॅबवरनं कळेल. अजून फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट यायला जवळजवळ 2 ते 3 महिने लागतीलच. ओके. अर्थातच आता ब्लेम करणाऱ्यांना ब्लेम करणार असे ब्लेम करतात की माणसाच्या वस्तीला तो राहिला राहू, त्याला माणसाच्या जवळ त्याला राहू देऊ नये आणि माणसाचा प्राणा जंगली प्राण्याचा माणसाची वावर कॉन्टॅक्ट येता कामा नये. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझं घरच जंगलामध्ये आहे. माझ्या घराच्या बाजूबाजूला तुम्ही जिकडे जाल तिकडे जंगली प्राण्यांचा वावर असतो आणि जंगलतोड एवढी झाली ना की 5-5 फुटावरचा प्राणी पण दिसत नाही. तुमच्या कधी कुठनं हल्ला होईल, कुठनं कोण हल्ला करेल काय कळू शकत नाही, अशी सगळी कंडिशन आहे इकडे. ओके. तर त्याच्यामुळे आणि ॲक्च्युली 2 वर्ष 3 वर्षापूर्वी माझे एक डॉग घराजवळ येऊन बिबट्याने मारले, घराजवळ येऊन संध्याकाळी 6 वाजता. मग त्याच्यामुळे त्याच वेळेला फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक अधिकारी आले होते आणि त्यांना मी सांगितलं होतं की अशा अशा घटना घटना माझ्याकडे येत आहेत की, आणि कंपाऊंडच्या आतमध्ये येऊन पण डुकरं डुकरं माझी म्हणजे एखादा प्राणी जेव्हा मारायचा, म्हणजे बकरी मारायची किंवा एखादा डॉग मारायचा, तेव्हा मी त्याला तिथे पुरायचो माझ्या जागेमध्ये. आणि मग डुकरं आतमध्ये यायची, कुठनं पण जाळीतनं डुकरं आतमध्ये यायची, घुसून खाल्लं कंपाऊंडच्या खालनं, आणि मग संपूर्ण तर मी जो प्राणी मेलेला असायचा त्याला उकरून ते खायचे. आणि मग मग सकाळी उठून मला परत ते सगळं ते पुरावं लागायचं, सगळे ते बाकीचे त्याचे पार्ट सगळे ते पुरावे लागायचे. आणि मग याची मी डिपार्टमेंटला त्याची सूचना दिली होती, पण डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं की आम्ही काही करू शकत नाही, तुमची काळजी काळजी तुम्ही घ्यायची. तर मग ह्याच्यावरती मी काही करू शकत नाही ना, त्यांच्याकडनं जर असं उत्तर आल्यावरती मी करणार तरी काय. आणि विषय राहिला बोलाचा, तर बोलाचे फोटोग्राफ्स मी त्यांना लहानपणी त्याचे पाठवले होते डिपार्टमेंटकडे, आणि त्यांना सांगितलं होतं की व्हॉट्सअपवर त्याचे पुरावे असतीलच उपलब्ध अजूनपर्यंत. तर मग त्याचे फोटो, त्याचे सगळे व्हॉईस मेसेज माझे मी त्यांना पाठवले होते. पण ते म्हटलं तर आम्ही काही करू शकत नाही, कारण तो येत असेल तिथं त्याला ते तुम्हाला जर तो नका हवा असेल त्याची सिक्युरिटी ते तुम्ही तुमचं काम करायचं, तर तुमचं सिक्युअर तुम्ही कसं सिक्युरिटी कशी करायची ती. ओके. तर आता मग विषय असा येतो की मग ब्लेम तर माझ्यावर झालेलाच आहे, मग आरोप तर जो आलेला आहे त्याचा प्रत्युत्तर द्यावंच लागेल आपल्याला, म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर आता मग जोपर्यंत फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट येतो तोपर्यंत त्याचं मृत्यूचं कारण स्पष्ट कळणार नाही आहे. पण माझा तरी असा स्पष्टपणे असा आरोप आहे की कदाचित त्याला फूड पॉयझनिंग झालं असू शकतं. आणि ज्यांनी ब्लेम केला आहे त्यांना मला एकच सांगायचं की या देशामध्ये काळ्या हरणाची शिकार लोक करतात ना, त्याला त्याचे करोडो फॉलोअर्स आहेत. आज पण त्याला त्याचे करोडो लोक त्याच्यावर प्रेम करतात आणि तो आज मोकळा मस्त जंगलात मस्तपैकी मोकळा फिरतो जिकडे तिकडे. पण हा आमच्यासारखी चांगली माणसं जी कामं करतात ना यांच्यावरती ब्लेम केला जातो. कारण काय होतं की या आपल्या सिस्टममध्ये तो गुणच आहे की चांगलं काम करत असेल ना कोण, तो प्रवाहाच्या विरुद्ध वागतो राहतो असं त्यांना कळतं आणि म्हणून त्याला कोण सपोर्ट करत नाहीत. ओके. तर मला सपोर्टची गरज तर आहेच, पण अशा लोकांची सपोर्ट नाही पाहिजे की जे लोक निगेटिव्ह मला मानसिकरित्या मला माझं खच्चीकरण करतील. कारण ॲक्च्युली मानसिक खच्चीकरण करायचा तुम्ही जरी किती प्रयत्न केलात तरी मला त्याच्यावरती माझा त्याच्यावरती काही एवढा फरक पडेल असं मला वाटत नाही. कारण मी माझं काम तर आहे तेच की मी जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं काम चांगलं काम करेन, म्हणजे कायदेशीर गोष्टीचा आधार घेऊन. कारण आज पण हां सांगायचं उद्या राहून गेला की माझ्यावर ब्लेम करायच्या अगोदर एक पण हे पण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आमच्या गावामध्ये वर्षाकाठी जवळजवळ मला वाटतं मागच्या काही वर्षा म्हणजे वर्षाकाठी जवळजवळ 25 ते 30च्या पेक्षा जास्ती जंगली प्राण्यांची शिकार व्हायची शॉक लावून. म्हणजे मग ह्या गोष्टी मी स्वतः बंद केल्या, ह्या गोष्टी म्हणजे माझ्यामुळे ह्या गोष्टी बंद झाल्या. कारण अंदाजे 4 वर्षापूर्वी एका गावारड्याची शॉक लागून हत्या झाली होती आणि हे प्रकरण माझ्यामुळे पुढे आलं आणि ही बातमी तुम्ही जी 24 तासला बघितली असेल तर मला माहीत नाही, पण ही बातमी खरी आहे. आणि मग त्याच्यामुळे मग तेव्हापासून आतापर्यंत आमच्या गावात शॉक लावण्याचे प्रमाण नाहीच आहे, असं मला तरी वाटतं. शॉक लावून प्राणी कोण मारत नाही. आता वर्षाकाठी 25-25, 30-30 प्राण्यांची शिकार हत्या व्हायची शॉक लावून. आणि माझ्यापर्यंत ह्या गोष्टी कधी पोचायच्याच नाहीत, कारण मी समाजातनं 23 वर्ष बाहेर असल्यामुळे माझ्यापासून ह्या गोष्टी लपवून ठेवल्या जायच्या. कारण त्यांना माहिती होतं की ह्याच्या जर नजरेमध्ये ह्या गोष्टी पडल्या तर इन फ्युचर ते लोक धोक्यामध्ये येऊ शकतात. पण केव्हा ना केव्हा तरी एखादा आरोप जेव्हा गुन्हा होतो तो समोर येतोच तो गुन्हा, आणि त्याच्यामुळे मग या गोष्टी घडत जातात. मग असा विषय होतो. अर्थातच ब्लेम करणाऱ्यांना मला हे कसं आहे पण सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा माझ्यावर आरोप करता तेव्हा हे पण लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या गावात आपल्या कोकणामध्ये शेकडो वर्षापासून लोक शिकार करतात, त्याच्या विरुद्ध तुम्ही काय बोलत नाही. दुसरी गोष्ट, जंगली प्राण्यांचा तर विचार केलात तर जंगली प्राण्यांचा माणसाशी संघर्ष हा काय आजच आलेला नाही आहे. आज शेकडो प्राण्यांची शिकार लोक करतात, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही. शॉक लावून माणसं मारतात शिकारण्यात प्राण्यांना, ते तुम्ही त्याच्यावर तुम्ही बोलणार नाही. तुम्ही सिस्टम विरुद्ध कधी आवाज उठवणार नाही का? तुम्हाला सिस्टमची भीती वाटते म्हणून. आणि गावपरत ह्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का कधी? ब्लेम करणाऱ्यांना मला एक सांगायचं आहे की गावपरतचा अर्थ असा होतो की संपूर्ण गाव, गावातली जी लोकं असतात 100, 150, 200 लोकं संपूर्ण गाव घेरतात आणि त्यांच्या हातामध्ये कोयती, कुऱ्हाडी, बंदुका असतात आणि 40-50 कुत्रे. म्हणजे हे सगळा हा सगळा जो हा जो सगळा जो हे सगळा जो आहे ना, ही घटना माझ्या गावात घडायची, अगदी पिढ्यानपिढ्या घडायची गावात ही घटना माझ्या. आणि मग हे सगळे लोकं यायचे का संपूर्ण गाव घेरायचे आणि त्यांच्या हाताला जो पण प्राणी येईल त्या प्राण्याची लोकं हत्या करायची. आज जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून मी स्वतः त्यांच्यासमोर किती वेळा गेलो, आमची किती वेळा त्यांच्याशी भांडणं झाली आहेत माझ्या स्वतःशी, एकट्याशी. मी एकटा त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो तिथे. आणि एवढ्या वर्षानंतर आज ती गावपरत ही परंपरा बंद झाली देवाधर्माच्या नावाखाली. आज एवढी वर्ष ही परंपरा गावात चालू होती, म्हणजे आमच्या गावातील लोकांना करायची ही गोष्ट, बाजूच्या गावातली लोकं इकडे यायची, पण त्यांना कोणी विरोध नाही केला, कारण लोकांना देवाची भीती वाटते म्हणून. ओके, पण मी देवाला घाबरत नाही, कारण आपण असं कुठलं काम करतच नाही की देवाची आपल्याला भीती वाटावी म्हणून. त्याच्यामुळे मग ही गावपरत ही पण मी आमच्या गावात मीच बंद केली स्वतःहून, कारण कोणच पुढे यायचं नाही. स्वतः एकट्याने मी ह्या पाठपुरावा करून करून हा गावपरत बंद करायला लावलेली. अगदी ह्या गोष्टी घडायच्या, परंपराच्या ह्या गोष्टी घडायच्या, त्या अगदी कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावावर टिचून ह्या गोष्टी घडायच्या. एवढ्या आपल्या देशामध्ये अजून पण घडतात कोकणामध्ये या गोष्टी गावपरत, पण अजून कोण बोलत नाही. जी गोष्ट माझ्यासमोर आहे ती त्याला विरोध करतोय मी, आमच्या गावात आहे म्हणून समोर घडते म्हणून मी त्याला विरोध करतोय, पण बाकीतल्या गावाचं काय? आणि तुम्ही सिस्टम जी तुम्ही मला जे दोष देताय सिस्टमच्या नावाखाली, कायदा सुव्यवस्था किंवा बाकीच्या प्राण्यांच्या सिक्युरिटीच्या नावाखाली तुम्ही एवढे वर्ष काय करताय? हा एकच प्राणी समोर मेला तेव्हा तुम्ही माझ्यावरती एवढा ब्लेम करताय फक्त. ओके, त्याचं पण जीवाचं मला खूप वाईट वाटतंय, त्याच्या जीवाला किती त्याचा त्रास झाला असेल हे मला माहिती आहे, मला माहिती आहे, ह्या गोष्टीची कल्पना मला आहे ना. पण ह्याचा अर्थ असा नाही की ब्लेम तुम्ही माझ्यावर कराल म्हणून.
आधी स्वतःच्या गिरेबानला झाकून बघा ना थोडंसं, की आपण काय करतोय प्राणी या समाज प्राण्यांसाठी. आपण किती समोर येतोय लढायला या प्राण्यांच्या विरोधात, प्राण्यांवर होणाऱ्या अन्यायासाठी. आपण तर कधी कुठल्या गोष्टी करत नाही. दुसरा कोण करत असेल तर त्याला करू द्यायचं नाही आणि करणारा असेल त्याला तर त्याला त्याच्या मनात त्याच्यामध्ये काहीतरी उंगल्या करायच्या विनाकारण. हां, तर असं करून जमत नाही. स्वतः पण काहीतरी काम करा, स्वतः चांगलं काम करा आणि मग एका दुसऱ्यावर ब्लेम ठेवा की तुझ्यामुळे हे गोष्ट घडली आहे म्हणून. हां, आणि तोंडात मी धरू शकत नाही कोणाची ब्लेम करणाऱ्याची. मी तोंडात धरू शकत नाही ना. फक्त तुमचा प्राण्यांचा प्रेम कधी असतं माहिती आहे का? म्हणजे जे लोक माझ्या ब्लेम करतात ना माझ्यामुळे मेला, त्यांना मी सांगतोय की तुमचं प्राण्यांवरती प्रेम कधी असतं माहिती आहे का? म्हणजे ॲनिमल लवर, की आपण एखाद्या घरामध्ये पिंजरा बघतो, पिंजऱ्यात पोपट झाकून ठेवायचा, एखादा कासव घरात आणून ठेवायचं आणि एखादा प्राणी समोर रस्ता दिसला की सेल्फी काढायची त्याच्यासोबत. एवढंच आपलं प्रेम असतं फक्त. म्हणजे हेच फक्त ॲनिमल आपला लवर असतं, बाकी काय नसतं. प्राणी तुम्ही ॲनिमल लवर कधी असू शकता की आता मी असं म्हणणार नाही की मी ॲनिमल लवर आहे म्हणून, कारण मी अजूनपर्यंत मी नॉनव्हेज खातोय, म्हणजे मी ॲनिमल लवर आहे असं मी म्हणणारच नाही. मला असं वाटतं की माझं जे कर्तव्य आहे ते मी कर्तव्य माझं पूर्ण करतोय. म्हणजे मला वाटतं की हे प्राणी तुम्हाला इन फ्युचर बघायचे असतील तर मग तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा टाळा, ह्या गोष्टीचा तुम्हाला विरोध करावा लागतोय. म्हणून मी हे माझं कर्तव्य म्हणून करतोय. मी ॲनिमल लवर आहे असं म्हणणारच नाही कधी. तर त्याच्यामुळे उगाच त्या बिचारे जे खरोखर जे ॲनिमल लवर आहेत, जे नॉनव्हेज खात नाही, जे अगदी तन मन धन देऊन स्वतःला त्याच्यामध्ये झोकून त्याने घेतलेलं आहे, त्यांच्याशी मी स्वतःची तुलना करून घेणारच नाही. ओके. ते भरपूर लोक अशी या देशात आहेत किंवा जगामध्ये आहेत की ते खूप चांगलं काम करतायत, पण मला थोडा वेळ मिळत नाही आणि माझ्याकडे थोडा पैसा पण नाही आहे. माझ्याकडे जर पैसा असता तर मी अजून चांगलं काम केलं असतं, पण सध्या माझं स्वतःचं प्रपंच भागताना थोडासा कठीण जात आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी खायला कुठून आणून देऊ त्यांना सुद्धा, हा एक मोठा प्रश्न येतोय. तर मग आता सांगायचा मुद्दा असाच की भोला तर मेलेला आहेच आता, या गोष्टीला 8, 10, 10-12 दिवस होऊन गेलेत. आणि सांगायचा मुद्दा राहून गेला प्रत्येक तुम्हाला, तो म्हणजे असा की मला असं वाटतं की कदाचित एखादा मुद्दा मी परत परत रिपीट करतो की मला माहीत नाही, परंतु व्हिडिओ थोडा मोठा होतोय. पण मला वाटतं आमचा देवरुखचा प्रतीक मोरे आणि एगावचा चेतन चव्हाण ह्या दोघांशी माझं बोलणं झालं होतं ते ह्या बाबतीमध्ये की एखाद्या सिक्युअर ठिकाणी कायदेशीरपणे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सल्ल्याने बोलायला आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवू शकतो. हे आमचं कन्सल्टेशन चालू होतं माझं आणि प्रतीक मोरे आणि चेतन चव्हाण या तिघांचं आमचं. आणि मी त्यांना सांगितलं होतं की त्याला इकडनं घेऊन जाच तुम्ही इकडनं, फक्त एवढंच की त्याला घेऊन जाऊन ठेवणार कुठे ह्याची फक्त आम्हाला खबर भेटली पाहिजे, बाकी एवढंच माझं डिमांड होतं, बाकी माझं डिमांड काही नव्हतं. कारण मला माहिती होतं की तो मी 24 तास त्याला सांभाळू शकत नाही आणि तो जंगलातला प्राणी आहे, तो कुठं कधी जाईल, त्याला कुठे आपण अडवून ठेवू शकत नाही, बांधून ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावरती माझा काहीच दबाव राहणार नाही आहे, प्रेशर राहणार नाही, म्हणून मी त्याला इकडनं घेऊन जावं असं मला वाटत होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी घडायच्या अगोदर त्याचा मृत्यू झाला. हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे. तर त्याच्या आत्म्याला शांती लाभावी एवढंच मला वाटतंय फक्त. आणि मला तर 4 दिवस घशाखाली घास उतरताना पण खूप प्रॉब्लेम झाला. म्हणजे तुम्हाला तर बघ, तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त या गोष्टीत वाईट वाटत असेल, पण एक लक्षात ठेवा की मी आज किती 2-2.5 वर्ष त्याला मी बघतोय, लहानाचा मोठा होतोय, माझ्यासमोर तो होतोय. आणि मी त्याला एवढा, माझ्यावर तो एवढा प्रेम करायचा, त्याला मी खूप लळा लावला होता. आणि तो इकडे यायचा, दिवसभर बसायचा, मस्ती करायचा, खूप आम्ही एन्जॉय करायचो. तुम्हाला जर हा व्हिडिओ बघून राग येत असेल, पण माझ्यासमोर तो मेला, लहानाचा मोठा झाला, माझ्यासमोर तो मेला, मला किती वाईट वाईट वाटत असेल या गोष्टीचं. त्यामुळे ब्लेम करताना हा विचार करा थोडासा की आपण कोणावर ब्लेम करतोय आणि काय ब्लेम करतोय इथं. तर आता हा विषय आपण इथे व्हिडिओ थांबूया इथे, कारण मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेतच, पण अजून काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा डायरेक्ट फोन करू शकता. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.